आपल्या लोहगाव आणि धानोरी एक प्रभाग झालेला आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. तर लोहगाव धानोरी मिळून सगळे चार उमेदवार असणार आहेत. पैकी भारतीय जनता पार्टीचे संभाव्य उमेदवार ज्यांना उमेदवारी मिळण्याचे जास्तीत जास्त संकेत संकेत आहेत ते म्हणजे वंदनाताई खांदव्या हे उपस्थित आहेत आणि त्यांचे मिस्टर आमचे सहकारी मित्र संतोष तात्या खांदवे, त्याचबरोबर आपले सर्व सहकारी असेल, विशाल आपला आहे, सगळे मंडळी आहेत, हे सगळे उपस्थित आहेत. आज त्यांच्या दोघांच्या वतीने आपल्या भागामध्ये आपल्या इथून फराळाचा कार्यक्रमाचं नियोजन आपण त्यांनी चालू केलेलं आहे. त्याच्यामुळं तुम्ही फक्त चेहरे लक्षात ठेवा की भारतीय जनता पार्टी कमळ एवढं डोक्यात ठेवायचं आणि दरवर्षीप्रमाणे आता नवीन लोगो आपल्याला सामील झाल्यामुळं तुम्हाला हे आपले दोन्ही चेहरे नवीन दिसतात, परंतु त्यांनी त्यांच्या भागामध्ये अतिशय मोठं कार्य केलेले आहे. त्यांचं खूप मोठं कार्य चालू असतं. भारतीय जनता पार्टीच्या स्थापनेपासून हे दोघं कुटुंब भारतीय जनता पार्टीच्या पक्षामध्ये सेवा देत आहेत. त्याच्यामुळं हे संभाव्य उमेदवार असू शकतात आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चार उमेदवार असतील त्यापैकी एक हा त्या अशा अनुषंगाने, कारण तुम्हाला महिला म्हणलं की फार कमी माहिती असते म्हणून आपल्याला सांगणं आवश्यक आहे. तर आपण हे लक्षात घ्यावं, ह्यांच्या वतीने आपली परिचय सगळ्यांचा होतोय, तर आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायचंय. मग वंदनाताई आणि संतोष तात्या खांदवे यांच्या वतीने आपल्याला आज दिवाळीच्या निमित्त फराळ फराळच म्हणूया आपण, स्वीट म्हणू, फराळ म्हणू, याचं वाटपाचा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये होत आहे. तर मी
ह्या भागाचे लाडके नगरसेवक बॉबीदादा टिंगरे, युवा नेते विशाल भाऊ टिंगरे आणि उपस्थित मुंजाबा वस्तीमधील महिला भगिनींनो, दिवाळी हा सण आपल्या अतिशय आनंदाचा आणि त्या सणाच्या निमित्तानं आज भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही असं ठरवलं की जी गोरगरीब जनता असेल त्यांच्या घरची दिवाळी गोड करावी आणि ती दिवाळी गोड करण्यासाठी भारतीय जनता पक्ष आणि मी दिवाळीचं फराळ म्हणजे दिवाळीचं किट नसून हा दिवाळीचा फराळ, त्यामध्ये मध्ये लाडू असेल, चकली असेल, शंकरपाळी असेल, चिवडा असेल, चिप्स असतील, अशा पद्धतीचं किट आपण रेडी करून जवळजवळ पाच हजार किटचं, मग लोहगाव असेल, धानोरे असेल, कळस असेल. काल कळसमध्ये आम्ही एक गाडी वितरित केली, आज धानोरे येथे आलोय आणि उद्या लोहगाव येथे. तर आपण सर्वांची दिवाळी गोड व्हावी ह्याच हेतून आम्ही हा उपक्रम राबवत आहोत. आणि तुम्हाला येत्या दिवाळीच्या, दिवाळी चालूच आहे, दिवाळीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने एक दोन पाच मिनिटांमध्ये आवाज दिल्यानंतर आलात, त्याबद्दलही तुमचे आभार मानतो. धन्यवाद. दिवाळीच्या फक्त शुभेच्छा द्या.
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांना सुख समृद्धी आणि उत्तम आरोग्य लाभो अशी मी आईच्या जगदंबेचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
विघ्नहर्ता कॉलनीतर्फे आज अ, सर्वांना अ, शुभेच्छा देण्यासाठी आणि दादा विशाल, पण जेव्हा जेव्हा आम्हाला अ, आवश्यकता होती त्यावेळेला अ, दादा आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेत. अ, त्यासाठी खरंच खूप खूप धन्यवाद. आणि ताई अशाच आमच्या पाठीशी उभ्या राहतील. त्यांच्या पुढच्या प्रवासाला आमच्या विघ्नहर्ता कॉलनीकडून खूप खूप शुभेच्छा. आम्ही त्यांच्या बरोबर आहोत.